मित्रांनो, मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर एक पोल टाकला होता, ज्यामध्ये विचारलं होतं की भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अकॅडमी लावणं जरुरी आहे किंवा नाही. तर भरपूर साऱ्या मुलांनी उत्तर हो दिले होते, नाही दिले होते. तर आपण आज याच विषयावर बोलणार आहे की अकॅडमी लावणं जरुरी आहे किंवा नाही व आपण अकॅडमी आणि सेल्फ स्टडी या दोन्हीही विषयावर चर्चा करणार आहे आणि दोन दोन्हीचे फायदे व तोटे समजून घेणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अकॅडमी कोणी लावावी? ज्या मुलांची नेमकीच दहावी झालेली आहे, ज्या मुलांना भरतीविषयी एवढं बेसिक नॉलेज नसतं किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, असे मुलं अकॅडमी लावू शकतात. अकॅडमी तुम्हाला काय काय मिळणार आहे? तर अकॅडमीमध्ये मित्रांनो तुम्हाला स्पर्धा कशी असते ते कळतं व तुमचा जो मेंटर असतो, तुम्हाला जो शिकवणारा शिक्षक असतो, तो योग्य रीतीने तुम्हाला शिकवतो. प्रत्येक गोष्टीचं योग्य टायमाला योग्य मार्गदर्शन मिळतं व तुम्ही प्रत्येक भरतीविषयी अपडेट राहता. आणि जेव्हा तुम्ही फिजिकल करता, त्या फिजिकलमध्ये भरपूर मुलं एकत्र येऊन पळता, तर तेव्हा तुम्हाला भरतीमध्ये पळण्याची सवय होते. तुमची जी वीकली टेस्ट होती त्यामध्ये तुम्हाला तुमची तयारी किती आहे ते बघायला मिळतं व तुम्हाला कोणतेही डाऊट आले तर तुम्ही तुरंत तुमच्या शिक्षकाला विचारू शकता. जो शिक्षकांचा जो अनुभव आहे ते तुमच्या सोबत शेअर करतात, तुम्हाला छोट्या छोट्या चुकांपासून वाचवतात. तर मित्रांनो, अकॅडमी लावणं चांगलं आहे. जसं की अकॅडमीमध्ये अजून काही भरपूर गोष्टी होतात. सर्वात मोठी गोष्ट अकॅडमीमध्ये तुम्हाला जो टाइम टेबल फिक्स केलेला आहे त्या टाइम टेबलनुसार सगळं काही फॉलो करावंच लागतं, जेणेकरून तुमचा सिलेबस हा टायमाच्या अगोदर कव्हर होतो. पूर्ण टाइम फिक्स करून तुम्ही अभ्यास करता, कारण की तुम्हाला माहीत असतं की अकॅडमीमध्ये प्रत्येक क्लास होणार आहे किंवा तुमची टेस्ट होणार आहे. आणि तेच जर आपण घरी केलं तर आपण एवढं फिक्स नसतो किंवा आपण आजचं उद्यावर टाकू शकतो, परंतु अकॅडमीमध्ये तसं करायला जमत नाही. फक्त मित्रांनो, अकॅडमी निवडताना एक चांगली अकॅडमी निवडा ज्यामध्ये की पहिले रिझल्ट आलेले आहे. भरपूर अकॅडमी अशा आहेत की फक्त पैसे कमवण्यासाठी त्यांनी दुसऱ्याचे रिझल्ट दाखवतात, जे मुलं त्यांच्याकडे कधी शिकलेही नव्हते. एक चांगली अकॅडमी निवडा आणि ज्या अकॅडमीमध्ये चांगले शिक्षक आहे, ज्यांना अनुभव आहे ते निवडा. आता राहिला विषय सेल्फ स्टडीचा. सेल्फ स्टडीमध्ये बोलायचं झालं मित्रांनो तर तुम्ही सेल्फ स्टडी करूनही भरती होऊ शकता. जसं की मी झालो, मी सेल्फ स्टडी करूनच भरती झालेलो आहे. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हीही सेल्फ स्टडी करा किंवा मी खूप हुशार होतो. मित्रांनो, सेल्फ स्टडीमध्ये काही विषय असतो, जसं की अकॅडमीमध्ये तुम्ही वेळेच्या आत सगळं कव्हर करून लवकर भरती होऊ शकता. सेल्फ स्टडीमध्ये तुम्हाला थोडा टाईम लागू शकतो. तर सेल्फ स्टडीमध्ये जे तुम्हाला अकॅडमीमध्ये टाईमली करावं लागत होतं, सेल्फ स्टडीमध्ये तुम्ही ते मना मनानं करता. म्हणजे तुम्हाला अभ्यास करा वाटला तर तुम्ही करता, नाही करा वाटला तर नाही करत. तुम्हाला कोणी मुलं दिसत नाही, कॉम्पिटिशन दिसत नाही, त्यामुळे तुम्ही काही गोष्टीपासून वंचित राहता आणि तुमची तयारी ज्या लेवलची पाहिजे त्या लेवलची होऊ शकत नाही. भरपूर मुले असे आहेत की ते घरीच अभ्यास करतात व त्यांची जॉईंट फॅमिली असल्यामुळे त्यांना डिस्टर्बन्स जादा होतं. जसं की तुम्ही अभ्यासाला, तुमचा अभ्यासाचा मूड असतो व तेव्हाच काही काम निघतं व तुम्हाला ते काम करण्यासाठी न चाहते हुए बी जावं लागतं. म्हणजे तुमचं मन नाही राहत ते काम करण्याचं, परंतु तुम्हाला मतलब नेलं जातं तुम्हाला त्या कामाला. त्यामुळे घरी अभ्यास करण्याच्या जागी मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही एक अकॅडमी लावा. त्या अकॅडमीमध्ये दररोज जा, अभ्यास करा आणि रनिंग फिजिकल राहिला विषय फिजिकलचा, तर फिजिकल तुम्ही मित्रांचा ग्रुप तयार करा. जास्तीत जास्त ग्रुपमध्ये पळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमचे फिजिकल किती फिट आहे किंवा आपण किती पळू शकतो याची तुम्हाला जाणीव होती. एकटं पळाल्यानं तुम्हाला हे कळणार नाही आहे कधी पण की आपण किती स्पीडनं पळू राहिलो किंवा किती पळण्याची गरज आहे. फिजिकल ग्रुपमध्ये करा आणि स्टडी करत्या वेळेस तुम्ही चांगल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करू शकता किंवा माहिती मिळू शकता आणि तुम्ही क्लासही घेऊ शकता. मॅथसाठी मला तरी वाटतं तुम्ही मॅथसाठी क्लास घ्या, जेणेकरून तुम्हाला मॅथ लवकर कळण्यास मदत होईल. मॅथ हा विषय लवकर कळत नाही मित्रांनो, त्यामध्ये टाईम लागतो. स्वतः कळून घ्यायचा म्हटलं तर टाईम लागतो. ज्या मुल लोकांनी, ज्या शिक्षकांनी अगोदर शिकलेला आहे मॅथ हा विषय, हे तुम्हाला खूप लवकर कळून सांगायला सांगतात. तुमच्या डाऊटसाठी तुम्ही काही यूट्यूब चॅनलही फॉलो करू शकता, जिथे की तुम्हाला योग्य मार्गदर्शन दिलं जातं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला फॉलो करा व तुमच्या मनामध्ये जेही क्वेरी असेल किंवा काही प्रश्न येत असेल ते तुम्ही बिनधास्त मला विचारू शकता. मी तुमच्यासाठी अगोदरच मेडिकल भरतीची तयारी कशी करावी, अभ्यास कसा करावा व रनिंग कशी करावी यावरती व्हिडिओ टाकलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता. फक्त मित्रांनो एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही तयारी करताय तर तुमच्या आई-वडिलाचे मेहनतीचे पैसे व तुमच्या आई-वडिलांनी बघितलेले स्वप्न हे वाया जायला नको. मी सांगतोय म्हणून अकॅडमी लावणं किंवा नाही लावणं हा तुमचा प्रश्न राहिला, परंतु मी तुम्हाला काही फायदे व काही तोटेही सांगितले. जर तुम्हाला अकॅडमी लावता जात असेल तर लावा, नाहीतर घरूनही माणूस अभ्यास करून नोकरीला लागू शकतं.